नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननी श्री आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कीर्तन सोहळा नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननी श्री आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त कीर्तनकार हरिभक्त परायण रामरावजी महाराज लोक नागपूरकर यांचा भव्य कीर्तन सोहळा दिनांक एक ऑगस्ट रोजी मातोश्री मंगल कार्यालय कवठा नांदेड या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे तरी या कीर्तन सोहळ्यात हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख नांदेड दक्षिणचे विनय गिरडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत अशी माहिती दिली वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री हेमंत भाऊ पाटील शिवसेना उपनेते कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री तथा खासदार कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती माननीय प्रताप पाटील चिखलीकर आमदार लोहा कंधार विधानसभा आशीर्वाद रूपी उपस्थित संत बाबा बलविंदर जी संत जगदीश महाराज संत समगिरी महाराज महंत श्री गुरुदासीजी त्यागी महाराज साईनाथ महाराज वसमतकर संत मच्छिंद्र महाराज संत सतु महाराज श्रीराव साहेब महाराज यांची प्रमुख उपस्थिति या विशेष उपस्थिति माननीय श्री खासदार अजित गोपछे श्री आनंदराव जाधव आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर माननीय श्री आमदार बापूराव कदम कदमकोहकर माननीय राजश्री ताई हेमंत पाटिल माननीय श्री संजयजी कोडगे माननीय श्री शाहजी उमाप विशेष पुलिस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र श्री मोहन चासकर सर माननीय श्री राहुल कर्डिले सर जिधिकारी नांदेड सौ कावली मेघना मैडम मुख्याधिकारी जिला परिषद नांदेड़ अविनाश कुमार सर जिला पोलिस अध्यक्ष नांदेड माननीय श्री महेश कुमार डोईफोड़े आयुक्त मनपा विनय अहिरे सर प्रादेशिक परिवहन अधिकारी नांदेड माननीय गणेश पाटील माननीय श्री जयकुमार हेम्बरे माननीय सूरज गुरव माननीय श्री किरण आंबेकर माननीय श्री सचिन खल्लाळ सौ अरुणा संगेवार माननीय संजयजी वारकड माननी श्री विठ्ठल परळीकर माननीय श्री सुशील कुमार नायक माननी श्री सत्यन राऊलवार माननी श्री आमदार ओमप्रकाश पोकरणा माननीय श्री अमरनाथ राजूरकर माननीय श्री आमदार मोहनराव हंबर्गे इत्यादीची प्रमुख उपस्थिती राहणार आहे ही त्या एक तारखेला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री रामरावजी तिरके बोंडारकर यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मातोश्री मंगलकर्याने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी या कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी उपस्थिती संत बाबा बलविंदर सिंगजी महाराज संत जगदीशजी महाराज संत समगिरी महाराज संत श्री त्यागी महाराज साईनाथ महाराज तसेच संत मच्छिंद्र महाराज महाराज या सर्व प्रमुख संतांची उपस्थित राहणार कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय आमदार हेमंत भाऊ पाटील शिवसेनेचे उपनेते मंत्री विधान परिषदेचे गटनेते तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सन्मान्य माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याचे आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तसेच नांदेड जिल्ह्यातील ले खासदार आदरणी साहेब शिवसेनेचे उपनेते आनंदरावजी जाधव आमदार बालाजीरावजी कल्याणकर आमदार बाबरावजी कोवळीकर राजश्रीताई हेमंत पाटील तसेच संजयजी कोडगे तसे साहेब विशेष पोलीस महानिशक उमप साहेब तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय शिव मॅडम तसेच महापालिकेचे आयुक्त इतरही मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य ढोक महाराज यांचं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तसेच त्या ठिकाणी आरोग्य शिबिर सुद्धा त्या मातोश्री मंगल करायला या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे तसेच त्या ठिकाणी बरेचसे साहित्य वाटपाचे सुद्धा काही कार्यक्रम शालेय साहित्य वाटपाचे काही पंधराशे एक दोन हजार एकवीसशे झाड लावण्याचे कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे आणि त्या दिवशीचा तो कार्यक्रम झाल्यानंतर मतदारसंघामध्ये त्या दिवशी एक तारखेला कुठलाही कार्यक्रम केलेला नाही एक तारखेचा लोक महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम असल्यामुळं दोन तारखेपासून ते पुढचे आठ दिवस मतदारसंघामधील सर्व ग्रामीण भागामध्ये शिडको अडको किंवा शहरातील सर्व भागामध्ये आमदार साहेबांचे विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये शालेय साहित्य वाटपाचे कार्यक्रम असतील काही ठिकाणी आरोग्य शिबिर आहेत काही ठिकाणी झाडं लावण्याचे पावसाळा असल्यामुळं झाडं लावण्याचे सुद्धा कार्यक्रम आहे आणि विविध विविध समाज उपयोगी कार्यक्रम आपण पुढील आठ ते दहा दिवसामध्ये या ठिकाणी थी। ठेवण्यात आलेले आहे त्याच्यामुळे आजही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली